बिरसा मुंडांचा जो मुख्य हेतू होता सर्वांना मुख्य प्रवाहात आणण्याचा, तो साध्य होत नाहीये. मंत्री बदलतात, अधिकारी बदलतात, परंतु आश्रमशाळांची अवस्था असो किंवा आदिवासी पाड्यांवरची अवस्था असो, ती काही बदलत नाहीये.
आमच्या भाऊला अतिशय चांगला प्रश्न विचारला. या प्रश्नाशी सहमत आहोत आपण सर्वांनी, स्वतःला आलं पाहिजे. आदिवासी विभागाची निर्मिती, स्वतंत्र विभाग एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे बहात्तर पासून शाळा आश्रमशाळा सुरू होत्या. समाज कल्याण आणि आदिवासी विभाग जॉईंटली होते. पण चौऱ्याऐंशी पासून तर आतापर्यंत शासकीय आश्रमशाळेमध्ये ही परिस्थिती राहण्याचं कारण आणि कारण मीमांसा आम्ही केली असता महाराष्ट्रामध्ये शासकीय आश्रमशाळा चारशे नव्वद आहे. त्या सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये बेसिक अम्युनिटी आणि इतर बदल कसा होईल हा संकल्प घेऊन येणाऱ्या काळामध्ये चारशे नव्वद आश्रमशाळापैकी बासष्ट शासकीय आश्रमशाळा अजूनही आहे. तर त्या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था नाही, डायनिंग टेबलची व्यवस्था नाही. परंतु यावर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शंभर टक्के त्या सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलांच्या राहण्याची आणि डायनिंगची व्यवस्था करेल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
कधीपर्यंत होणार? कधी सर्वाधिक निधी साहेब, सर्वाधिक निधी आपल्या खात्याला आहे, कधीपर्यंत या सोयी सुविधा मिळणार?
एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसंख्येच्या आधारे हा बजेट मिळत असतो. कधीपासून? परंतु यावर्षी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवारांनी एकही रुपया आदिवासी विभागाचा इतरत्र गेला नाही. तुम्हाला हिशोब देतो, एकतीस मार्चच्या आत आदिवासी विभागाचा एकवीस हजार कोटी रुपयाचं असलेलं बजेट ते संपूर्ण फक्त आणि फक्त आदिवासी समाजासाठी, आदिवासी समाजाच्या हितासाठी, आदिवासी जनतेसाठी वापरले जाईल अशा प्रकारचे. चलो, खूप खूप धन्यवाद.
उईके साहेब उईके साहेब आपल्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना सहा महिन्यापासून गणवेश नाही, बूट्स नाही, सॉक्स नाही, याचं कारण काय?
चांगला प्रश्न विचारला, चांगला चांगला अतिशय चांगला प्रश्न विचारला, मनापासून स्वागत करतो. तत्कालीन काळामध्ये कालावधीमध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गणवेश दिले जात होते, देतात. परंतु ज्या मागच्या वेळेस एक एकशे चौदा कोटी रुपये म्हणजे विद्यार्थी किती काय, त्यामुळे अनियमितता झाली होती, दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे यावेळेस आम्ही टेंडर पद्धत वापरली होती आणि टेंडर पद्धत वापरली असल्यामुळे हे माझी जे मागच्या वेळेस ज्यांनी सप्लाय केला होता ते कोर्टात गेले असल्यामुळे न्याय न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे शंभर टक्के या चार तारखेपर्यंत, चार तारखेला माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत आम्ही की अर्ध सत्र संपलेलं आहे, यांच्या धोरणामुळे, यांच्या चुकीमुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही अशी अपेक्षा आणि विनंती करून आम्ही शपथपत्र सरकारच्या वतीनं न्यायालयामध्ये दाखल करून चार तारखेला आम्हाला सूचना करावं माननीय न्यायालयाने की विद्यार्थ्यांना डीबीटी थ्रू डीबीटीद्वारे विद्यार्थ्यांना गणवेश देण्याची विनंती करणार आहे.
पण सर आपण.
खूप खूप धन्यवाद.